ओझरमधील नामांकित OBN Education स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन ओझरमधील निर्मल लॉन्स येथे संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ओझरचे माजी सरपंच तसेच ओझर मर्चंटचे विद्यमान चेअरमन राजेंद्रजी शिंदे, ओझरच्या माजी सरपंच पार्वताताई शिंदे, पतंजली पीठ हरिद्वारचे सदस्य योग गुरु संतोषजी शिरसाट तसेच डायटिशियन डॉक्टर चौकडे मॅडम या उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी OBN Education स्कूलच्या संचालिका सौ राखी प्रजापती मॅडम तसेच दिनेश प्रजापती सर, त्याचप्रमाणे OBN Education स्कूलचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी झालेल्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमामध्ये नर्सरी, ज्युनियर KG, senior केजीच्या विद्यार्थ्यांनी त्यांचे नृत्य कौशल्य दाखवले. विविध कलागुणांचे प्रदर्शनही त्यांनी केले. OBN Education स्कूलने त्याची वेगळी ओळख टिकवून ठेवली आहे. शिक्षणाचा दर्जा तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, CBSE माध्यम असलेली शाळा व अनुभवी शिक्षक वृंद असलेली शाळा म्हणून याची ओळख आहे.